नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यामधील प्रकरण चौथे भौमितिक रचना यावर आधारित जो सराव संच चार पॉईंट दोन आहे त्यातील उदाहरणे आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. आता हा चार पॉईंट दोन सराव संच हा कोणत्या घटकावरती याची उदाहरणं अवल आधारित आहेत, तर क वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून वर्तुळाला स्पर्शिका काढणे, वर्तुळाचा केंद्रबिंदूचा वापर न करता वर्तुळाला स्पर्शिका काढणे आणि वर्तुळाच्या बाह्य भागामधल्या बिंदूतून वर्तुळाला स्पर्शिका काढणे या तीन मुद्द्यांवरती हा घटक अवलंबून आहे आणि तो आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत, त्यावर आधारित जी सराव संचातली उदाहरणं आहेत चार पॉईंट दोनमध्ये ती अभ्यासणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला आपण आता सुरुवात करूयात. आता हा पहिला प्रश्न बघा काय, केंद्र पी व त्रिज्या तीन पॉईंट दोन सेंटीमीटर असलेल्या वर्तुळाला त्यावरील एम बिंदूतून स्पर्शिका काढा. आता इथे केंद्र पी सांगितले वर्तुळाचं आपल्याला आणि वर्तुळाची त्रिज्या किती सांगितली त्यांनी घ्यायला आपल्याला तीन पॉईंट दोन. मग आता इथे बघा तीन पॉईंट दोन माप काय करायचं आहे आपल्या कंपासमध्ये आपण घ्यायचं आहे. हे बघा आता इथे मी हे काय केलं आहे तीन पॉईंट दोन सेंटीमीटर हे अंतर आपल्या वर्तुळा आपल्या कंपासमध्ये घेतलेलं आहे आणि एक वर्तुळ मी इथे काढतीये. बघा आता व्यवस्थित शांतपणे आपलं हे वर्तुळ आधी काढून घ्यायचं आहे. यासाठी आपल्याला आकृत्यांची, कारण परीक्षेमध्ये आपल्याला ह्या आकृत्यांना महत्त्व असतं, यावरच आपले मार्क अवलंबून असतात आणि त्यासाठी आपल्या ह्या आकृत्यांची व्यवस्थित येणं आणि त्यासाठी व्यवस्थित येण्यासाठी आपल्याला यांचा सराव असणं खूप गरजेचं असतं. आता हे काय झालं, हे वर्तुळाचं केंद्र झालं, केंद्रबिंदू झाला, तो काय आहे पी आहे त्यांनी सांगितलं आहे आपल्याला. आता वर्तुळाच्या बिंदूतून आपल्याला काय एम, त्यावरील एम बिंदूतून स्पर्शिका काढायची आहे. मग आता एम बिंदू किती सांगितला आहे, वर्तुळावर सांगितलेला आहे, म्हणजेच मग आपण काय करणार आहोत आता इथे आता वर्तुळावरती बिंदू आहे म्हणजेच थोडक्यात केंद्रबिंदूतून वर्तुळावरच्या बिंदूला जी रेषा जोडते ती काय असते, वर्तुळाची त्रिज्याच असते. आता हा बिंदू काय झाला आपला एम झाला. पण मी इथेच न थांबता हा बिंदू हे जे काय ह्या एम बिंदूतून पुढे पण रेषा इथे ही किरण हा असा वाढवून घेते. आता इथे काय ह्या बिंदूला मी नाव देणार आहे एम नाव देणार आहे. आता यामध्ये काय करायचे पुढे बघा, आपल्याला ह्या एम बिंदूवरती कंपासचं टोक ठेवून आपल्याला एक कंस काढून घ्यायचा आहे, कारण स्पर्शिका काढायची आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, या बाजूला आणि या बाजूला आधी कंस काढून घ्यायचे. आता ह्या कंसाचं कंसापेक्षा कंसाच्या ह्याच्यापेक्षा निम्म जर माप आहे, निम्म्या अर्ध्यापेक्षा जास्त माप आहे जे, हे बघा इथे अर्ध्यापेक्षा जास्त माप आहे, त्यातनं मी काय करणार आहे, इथे वरच्या बाजूला एक कंस काढणार आहे आणि तसाच एक कंस मी इथे ह्या खालच्या बाजूला काढणार आहे. त्याचप्रमाणे या बाजूने सुद्धा मी एक काय करणार आहे, कंस हा जो आधीचा काढला त्याला छेदून घेणार आहे आणि ह्या तसंच वर पण करणार आहे तसंच खाली पण करणार आहे. मग इथे मी आता हे जे कंस काढलेले आहेत त्याच्यातनं काय करणार आहे, एक रेषा या दोन बिंदूतून, हे बघा ह्याचा हा एक आपल्याला छेदनबिंदू ह्यांचे मिळालेले आहेत आणि याच्यातनं मी काय करणार आहे, या वर्तुळाला एक स्पर्शिका काढून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला ह्या वर्तुळाला एक स्पर्शिका मिळालेली आहे. आणि जेव्हा हे माप किती असणार, तर इथे हे तुम्ही माप मोजू शकता, तीन पॉईंट दोन अंतर आहे का ते. हे बघा, हे किती आहे अंतर, तीन पॉईंट दोन सेंटीमीटर. ही काय आहे, या वर्तुळाची त्रिज्या आहे. आता इथे हा पॉईंट काय झाला, ए पॉईंट झाला. अशाप्रमाणे आपण इथे हे पहिला प्रश्न पूर्ण केलेला आहे.